झालेलं आहे.
पोस्टिंग?
मेट्रोला आहे, अंडर मेट्रो.
अच्छा, काय पोस्ट आहे?
हे महाराष्ट्र सुरक्षा रक्षक.
कुठल्या मेट्रोला म्हटली?
अंडर अंडर मेट्रो.
हां, अंडर मेट्रो
हां.
म्हणजे काय असायचं का काम काय असं म्हणजे काय का म्हणजे मेट्रोला?
सिक्युरिटी.
मग आता पगार किती तुला?
हे एकोणीसच होते.
एकोणीस हजार. त्यात काय कटिंग बिटिंग आहे का?
हो.
मग राहायचं तुम्हाला क्वार्टर दिले का भाडं राहते?
बाहेर.
किती भाडं आहे तिथं?
सात
लागून किती दिवस झाले?
चार पाच महिने.
मग कसं काय, बरं आहे का तिथं? पुढं काय आता हे होईल का नाही?
वाढ निघते.
वाढेल ना? कधीपासून?
वाढ.
तुझं किती वय आहे आता?
तेवीस.
अरुण शेठ, तुम्ही सगळे बरोबर आले का? मनू काय मामा आहे का?
हा?
चेअरमन, मनू चेअरमन चेअरमन
सख्या बहिणीची ती बहीण दिलेली आहे त्यांच्या नवऱ्याची, माझ्या बहिणीच्या नवऱ्याची सख्खी बहीण.
दाजीचे दाजी.
हम्म.
महिला कोणाला द्या?
हॅलो, अरे ते शिवेची वाडी म्हणून गाव आहे, शिवेची वाडी.
गाडी नाही आहे माझ्याकडे इकडं. काही जागा नाही समजा बांधायला देऊ शकत नाही आपल्याला काही जागा जागाच नाही
गायरान सोडवतो नाही तुम्ही?
नाही नाही,
फॉरेस्टची जागा आहे ना,
हो
एक कारणाला देता येत नाही, ते कारणामध्ये ते कारण बघायला लागेल.
हो ओके
नाही तर ते आपल्याकडं फॉरेस्टला ज्या कारणासाठी जागा दिली आहे त्यांनी त्याचं युटिलायझेशन केलं आहे ते चेक करणार म्हणजे आपण घेणार, तो कलेक्टरला अधिकार आहे, तो घेऊन आपण द्यायचा.
हो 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 ओके. कारण त्यांनी तिथे प्लांटेशन केलंय काही प्रमाणात.
हम्म.
आता भरपूर मोठे शिरकेवाडी मामेवाडी.
ते लांब आहे, आपलं काय
हा आपलं.
काय चाललंय? जेवण झालं का? जेवण कसं चाललं? काय विचारलं? काम करून पुढं म्हणजे रोहानी आहे का?
नाही.
हा.
बरेचसे लोक काही खामगावमध्ये अर्धा
काय म्हणला संदीप उतरडे?
देतो म्हटलं.
तिथं का
हो.
तो इथं आलाय का? भाऊ काय निघाला काय? ट्रिप चालू निघाला ना?
हम्म.
कारण तिथं.
ते लय मोठं.
हम्म, इंद्रायणी.
आता हे निघालं.
हम्म. हे भरणार आता, त्याच्यामध्ये दाणे तयार होईल.
म्हणजे आठवडा आठवडा काम एक एका एकरमध्ये किती किलो निघतो जवळपास? म्हणजे किती क्वांटिटी किती,
ते उत्पन्न किती चांगलं येते त्याच्यावर. सरासरी एक पर्यंत येते.
साधारण किती निघतं एक एकरमध्ये? किती एक क्विंटल म्हणजे
एक कुंडी. एक कुंडी म्हणजे चाळीस मिनिटच्या आसपास.
किती दूध आहे का? अरे बाबा, काय रे?
बस.
साहेब, मला एकूच नाही बा.
हम्म.
कशासाठी जगू आता? मला न्याय पाहिजे.
शांत राहा.
शाळेला किती होता?
I T आयला जात होता.
तिकडे मानेडोच्या का?
हो, एकवीसच वय होतं फक्त.
कुटुंबात किती माणसं?
कुटुंबात आई वडील, आजी आजोबा, एक बहीण आहे, ती पण मुंबईला आता काम करते आणि तो I T आयला होता.
बहीण काय पोलीस का परीक्षा द्यायची वाटतं ना?
हा, ते रेल्वेच्या याची परीक्षा.
Railway police. शेती वगैरे तरी?
शेती थोड्याफार प्रमाणात घरां भोवताली, असं काय नाही, पण मोलमजुरीवरच ते रोज कामाला जातात. मामी हे पण कामाला जातात रोज. बेताची परती परिस्थिती अशी सर्व.
अहो, मी इथं आलो ना, लय उत्साहाने माझं स्वागत केलं होतं. निवडणुकीचं आहे, त्याच्या आधी आहे ते काय कार्यक्रम होता ते आपण सभा ते पोलीस
सभा मंडप, पोलिसांचा सत्कार होता.
आज बघायला सगळं सुरेश आणि इकडे पोरं.
ते किती घरांची वस्ती?
इथे एक सत्तर एक घर आहेत.
तिची बहीण कोण आहे? काय नाव आहे तुझं? तुझं नाव काय आहे? तुझं काय झालं त्याचं?
ग्रॅज्युएशन.
पोलीस ट्रेनिंगसाठी हे करते का?
हो.
परीक्षा दिली का नाही अजून?
ते अंडर केलं.
हा,
अंडर.
अच्छा.
दशक्रिया कधी
दशक्रिया साहेब एकोणीस तारखेला शुक्रवार. इथे इथे शे इथेच खाली सभा मंडप इथेच असतो.
ती कुठे असते?
हे आता आपण बघितलं.
हं. आई.
त्या आई आहे.
अच्छा, हातावर बोट ना?
सर्व हातावर पोट. आता एकवीस वर्षाचा जाणं नाही साहेब, एकुलता एक पोरगा होता, एवढं
काय ढोल ढोल पथक होतं?
वाढवलं. वाडीचं आहेच ना, जेवढे आमच्या इथे वाड्या आहेत तर तिथं प्रत्येक वाडीत एक एक ढोलताशा पथक म्हणजे एक आपल्या आवडीनुसार रोजगाराच्या निमित्तानं वगैरे जातात. इथून मग बऱ्याच वेळा पार ती पुणे मुंबईपर्यंत भरपूर लांब लांब गेले.
आता गणपतीला कुठं होते बाजार?
आणि आदित्य नेहमी म्हणजे शांत, असं कधी काही कोणात जास्त मिसळणार नाही, शांत बोलणार, आपलं अभ्यास आणि घर, इथून पायी पायी ऐटायला जाणार येणार, म्हणजे हो
पाय पाय ऐकायला
पायी पायी
पायी पायी, कधी कोणात असं जास्त काही हे नाही.
किती किलोमीटर अंतर आहे?
अंतर एक आयट्याचं एक दोन किलोमीटर इथून, दोन अडीच किलोमीटर. हे जर कामावरून लेट आले तर आईची आपली काळजी, घरी राहून बहिणीवर, दोघांचं म्हणजे एकदम चांगलं आहे बॉन्डिंग.
आता घटना झालेलीच आहे, पण मिनिमम ह्या सगळ्यातून पुढे जात असताना आता साहेब पण आले ते त्या कुटुंबाला थोडासा आधार देण्यासाठी आपल्याला काय करता येईल त्याच्या पद्धतीने. एकुलता एक मुलगा होता सर.
घटना अतिशय दुर्दैवी आहे. या कुटुंबाला आधाराची गरज आहे. काय तुमच्याकडून भावना, काय काय?
हे खूपच किती सांत्वन केलं तरी ही दुःख आणि वेदना काही कमी होणार नाही. ही फक्त ह्या वाडीच्या आणि सुरेश शेठच्या घरातली नाही, ही माझ्याच घरातली घटना आहे. कारण तो माझा खूप चांगला मित्र आहे. मी अनेक कामांसाठी तो बंगल्यावर येऊन गेलाय, आमच्याकडे नाश्ता करून गेलाय, तिथं आमचं कायम भेट होती. आणि ह्या वाडीत मी जेव्हा जेव्हा आलोय ना, यांनी खूप मला आपुलकीने माझं स्वागत केले, हे केले. ते घटना आमच्या घरातला जो मुलगा गेलाय त्याच्याबद्दल पोलीस तर कारवाई करतीच आहेत, पण न्याय आम्हाला मिळायला पाहिजे. त्यातून काय मग परत पुढे जामीन झाला आणि परत ते असं झाला, असं न होता विशेषतः शासन असेल, पोलीस प्रशासन असेल, त्यांनी जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत आमच्या मनामध्ये रुखरुख कायम राहील की आम्ही आमच्या लेकराला न्याय देऊ शकलो नाही. शेवटी वाडी छोटी आहे, गरीब लोक आहेत. ठीक आहे, ठाकरवाड्या इतर ठिकाणी पण आहे, पण तिथं थोडेसे सदन तरी आहे. इथं तसं नाही आहे. इथं रस्त्याला आम्ही निधी दिला पण रस्ता होऊ शकत नाही, कारण त्यांची भौगोलिक लोकेशन असं आहे. यांना एकतर सायकल, मोटरसायकल, मोठी गाडी तर नाहीच, आणि मोटरसायकल पण ते सभा मंडपाच्या दोन चार घरं सोडून वर गेल्यानंतर तिथून ती चालते, इथपर्यंत ते शक्यच नाही. यांना जो आधार द्यायचा मी सगळे ग्रामस्थ त्या कुटुंबाशी चर्चा करेल. त्याच्यानुसार
गोरगरिबांना आधार देण्याचं काम बेनके कुटुंब आजवर नेहमीच करत आलेलं आहे. सगळ्यांना तुमच्याकडून एक खूप मोठी आणि चांगली अपेक्षा आहे, कशा प्रकारे सहकार्य राहील. आज त्यांचा आधारवड गेला, एकुलता एक मुलगा गेला, भविष्यकाळ सगळा अंधार आहे.
बेनके साहेबांपासून आम्हाला शिकवण आहे की गोर गरीब दीन दुबळे, विशेषतः माझ्या तालुक्यातला आदिवासी भाग, महादेव कोळी असेल, ठाकर समाज असेल, याच्या पाठीमागं राज्यकर्त्यांनी उभं राहायला पाहिजे. ते आपले बांधव आहेत, ते आपले शेजारी जन्माला आलेले आहेत, आपल्या तालुक्यात जन्माला आलेले आहेत. पूर्व भाग हा सदन आहे. खरी राज्यकर्त्यांनी मदत केली पाहिजे, ती यांनी केली पाहिजे. तो सेवाचा वारसा आम्ही घेतलेला आहे. पद असू नाही तर नसो, ज्याच्यावर आज येईल ती बेनके साहेबांनी केली, मीही ती करेल.
आता इथं ऑन कॅमेरा मी नंतर बोलेल, तर ह्या कुटुंबाच्या पाठीशी मी तर भक्कमपणे आहेच, पण त्यांना जी मदत करायची असेल, ते आर्थिक स्वरूपात असेल किंवा ह्या सगळ्या गोष्टी असेल, मानसिक आधार असेल किंवा ह्या सगळ्या गोष्टी आहेत, अतुल बेनके यांचा भाऊ याप्रमाणे त्यांच्यासोबत कायम आहे आणि पुढेही राहील, एवढंच मी आत्ता इथं सांगतो. बाकीचं जे असेल ते मी बाहेर तुमच्याशी बोलतो. तिथे कुठे राहिला
कुठल्या घरी?
ते क्वार्टरच आहे का काय?
नाही.
आदित्य सुरेश काळे यांचं हेच ते घर. या घरामध्ये तो लहानचा मोठा झाला. माणिकडोह या ठिकाणी I T आयला जायचा. शिक्षण घेत असताना रोजगाराची संधी म्हणून ढोल ताशा पथक वाजवायचा. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराम लांडे यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त दोन दिवसापूर्वी ढोल ताशा वाजवायला आला. डीजेची गाडी त्याच्या अंगावरनं गेली, होत्याचं नव्हतं झालं. आज जुन्नरचे माजी आमदार अतुल बेनके त्यांच्या कुटुंबाचं सांत्वन करायला आलेले आहेत. दुःख अतिशय मोठं आहे. या कुटुंबाला आधाराची गरज आहे. त्यांचा आधारवड हरपलेला आहे. सगळ्या मंडळींना तुझा मुलगा गेला तर तू काय परत येणार नाही, परंतु सगळ्यांनी ह्या कुटुंबाला साथ देण्याची गरज आहे. प्रसंग मोठा बाका आहे. परमेश्वरा, असा प्रसंग कोणावरही येऊन देऊ नको. एकुलता एक मुलगा आज आपल्यामधून हरपलेला आहे. सरकारच्या माध्यमातून या कुटुंबाला काही मदत देता येईल का याचा सुद्धा भविष्यकाळामध्ये विचार व्हायला हवा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, खामगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.